शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघतंय, बीडचं राजकारण तापलं, बजरंग सोनवणे यांच्या प्रचारात सक्रिय फुलचंद कराडांना जीवे मारण्याची धमकी. पुढली मोठी बातमी निघतंय, अजित पवार यांच्या सभेत शेतकऱ्यांनी दिल्या रामकृष्ण हरी वाजवा तुतारीच्या घोषणा. पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यात वादळी वाऱ्या पावसासह गारपिटीचा इशारा. पुढली मोठी बातमी निघतंय, कष्टानं उभ्या केलेल्या बाग्यावर शेतकऱ्यांनी फिरवला ट्रॅक्टर, लाखो रुपये खर्च करूनही योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघतं, राज्यातील बळीराजाला 1.5 वर्षात 44,278 कोटी रुपयांची विक्रमी मदत, मुख्यमंत्री शिंदे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नगरमध्ये सुजय विखे आणि निलेश लंकेंचे कार्यकर्ते भिडले, रस्त्यावर पडलेली ती पैशाची बॅग कुणाची, व्हिडिओ व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, खर्च 60,000 रुपये आणि कांद्याची पट्टी फक्त 10,000 रुपये, मतदान होताच दरात घसरण, बळीराजाला मोठा फटका. पुढली मोठी बातमी निघते, इलेक्ट्रिक बाईकवर वीज कोसळून एकाचा मृत्यू, अवकाळी पावसामुळे गेल्या 24 तासात 5 जणांनी गमावला जीव. पुढली मोठी बातमी निघते, अर्धे वर्ष लोटले तरी पीकविमा मिळालाच नाही, शेतकऱ्यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.